काय म्हणाल सर, कसं वाटलं नाटक तुम्हाला?
नमस्कार. आजच्या तारखेला KARYAKARTA हे नाटक खास करून Ratnagiri च्या सावरकर नाट्य मंदिरामध्ये आयोजित करण्यात आलं होतं आणि हे नाटक बघताना थोडंसं भारावून जावंसं वाटलं, कारण यातली जी स्टोरी होती, म्हणजे यातले जे लेखक होते आपले पवारसाहेब, यांनी ते लेखन केलं होतं आणि अनिल सरांनी त्याला हे दिग्दर्शित केलं होतं. आणि अतिशय मी माझ्या कुटुंबासह या नाटकाला आवर्जून उपस्थित होतो. पावसाचा थोडं वातावरण आज दिवसभर होतं, तरीसुद्धा आम्ही या नाटकाला खास करून नाणीज Ratnagiri तून प्रवास करून इथं कार्यक्रमासाठी आलो. अतिशय सुंदर कलाकारांनी कार्यक्रम रंगवला, नाट्य रंगवलेलं आहे. सर्वप्रथम पात्रापासून तर शेवटपर्यंतच्या पात्रापर्यंत, म्हणजे जेवढे टीमवर्क आहे त्या सगळ्या टीमने या कार्यक्रमामध्ये अत्यंत जीव ओतून काम केलेलं आहे. अक्षरशः काही रसिक तर माझ्या नजरेसमोर माझी स्वपत्नीसुद्धा ह्या काही विषयावरती अगदीच त्यांचं मन भरून आलेलं, डोळ्यातून अश्रू अनावर झालेले, ते आवरत नव्हतं. असे कलाकारांनी त्याच्यामध्ये अभिनय शैली वापरून आपला अभिनय सादर केला होता. खरंच KARYAKARTA या नाटकासाठी आणि त्यांच्या प्रथम प्रयोगापासून त्यांच्या उर्वरित बाकीच्या प्रयोगासाठी पण मी महेश कुमार, मिमिक्री आर्टिस्ट, खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खूप सुंदर कार्यक्रम झाला. धन्यवाद.
Thank you sir, धन्यवाद.